रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने आज धुळे शासकीय गुलमोहर या ठिकाणी आज विविध विषयांवर महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वकील आघाडीच्या नूतन जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट दिनेश देवरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून त्यांचा भव्य सत्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या धुळे जिल्हाध्यक्षपदी समाधान बैसाणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सदर ही बैठक जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या प्रसंगी विविध विषयांवर चर्चा करून एकमताने ठराव करण्यात आला. पक्षाच्या वकील आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट दिनेश देवरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच पक्षाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी समाधान बैसाणे यांची निवड करण्यात आली. या दोघी नूतन पदाधिकाऱ्यांचा या प्रसंगी सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्ष तथा माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने धुळे जिल्हा वकील संघाचे वकील आघाडीचे धुळे जिल्हा अध्यक्ष म्हणून दिनेश बापू देवरे पाटील यांची आज जिल्ह्याच्या बैठकीत एकमताने नियुक्ती करण्यात आली व त्यांचा धुळे जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्कार करण्यात आला, वकील आघाडीच्या वतीने. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या धुळे जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी समाधान भाऊ बैसाने यांची एकमताने निवड करण्यात आली. मी त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी या बैठकीत जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, प्रभाकर जाधव, राजू शिरसाट, आबासाहेब खंडारे, संजू बैसाने, मणिबाबा खैरनार, एस आर बागुल, नैना दामोदर, सरला निकम, देवा वाघ, प्रेम अहिरे, नाना दामोदर, युसुफ खाटीक आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.